महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष माननीय अतुलजी बेनके यांचा आज वाढदिवस.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
युवा नेते अतुलजी बेनके यांनी सामाजिक आणि शैक्षणिक बांधिलकी जपत समाजाशी आपली नाळ घट्ट जोडली आहे. जुन्नर तालुक्यातील कोल्हेवाडी क्रमांक एक येथे डोंगरकडा कोसळून जनजीवन विस्कळीत झाले तेव्हा अतुलजी बेनके यांनी या ठिकाणी भेट देऊन दुर्घटनाग्रस्तांशी संवाद साधला.
यांना जमीन सपाट करण्यासाठी जरी शासनाने मदत केली नाही तरी मी माझ्या स्वखर्चातून सगळ्या गोष्टी मदत करून त्या जमिनी पूर्ववत होईल असं वावर सपाटी करण्यासाठी करू.
आम्हा शेतकऱ्यांवर जे संकट कोसळलं या संकटामध्ये अतुल शेठ बेनके साहेबांना फार मोठं सहकार्य केले. दोन दिवस आम्हाला येऊन आमच्या स- समस्या जाणून घेतल्याबद्दल.
पण शासनाबरोबर त्यांची नुकसान भरपाई मिळण्यासाठी प्रत्येकाचं जसं जसं रान असेल, जसं वावर असेल त्याला मिळण्यासाठी मी आता लढा देणार आहे.
तसेच बेल्हे येथे एकाच कुटुंबातील तीन जण गुदमरून मृत्युमुखी पडल्यानंतर अतुलजी बेनके यांनी त्या अपघातग्रस्त कुटुंबियांचे घटनास्थळी जाऊन सांत्वन केले. अतुलजी बेनके यांनी रस्त्यावर उतरून शेतकऱ्यांच्या संपातही हिरेरीने सहभाग घेऊन बळीराजाला आपला पाठिंबा दर्शवला.
आम्ही सातत्याने सगळ्यांना सांगतोय की हे आंदोलन कुठल्या पक्षाचं नाही, हे शेतकऱ्यांचं आहे. सत्तेसाठी ते एकत्र आणि मग नंतर शेतकऱ्यांच्या विरोध असेल तर इकडे रस्त्यावर उतरून बोंबलायचं, ही दुटप्पी भूमिका आता आम्ही खपून घेणार नाही.
एकीकडे सामाजिक बांधिलकी जपत असताना अतुलजी बेनके यांनी तालुक्यातील दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी भव्य करिअर मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करत विद्यार्थ्यांना दिशादर्शक असे मोलाचे कार्य केले.
हा जो कार्यक्रम आहे हा आपली सगळ्यांची दिशा बदलून टाकणारा कार्यक्रम आहे. आजपासून आपण एक वेगळ्या दिशेने नेमकी काय दिशा घ्यायची हे ठरवणार आहोत.
जीवन हे कॉम्पिटिशन आहे. कष्ट केल्याशिवाय, पॉवर प्ले केल्याशिवाय आपण यश प्राप्त करू शकत नाही. शेतकऱ्यांचा हा पक्ष आहे, शेतकऱ्यांच्या स्वाभिमानासाठी कायम लढा देणारा हा पक्ष आहे. तेच कार्य, तेच विचार पवार साहेबांचे आम्ही घेऊन आम्ही सगळेजण बेनके साहेबांनी जी दिशा दिली त्या दिशेने काम करत आहोत.
Aapla Awaj परिवाराच्या वतीने पुन्हा एकदा युवा नेते अतुलजी बेनके यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.